नमस्कार, कवलेज किचनमध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहोत. आज संकष्टी असल्याकारणाने मी आज हे मोदक केलेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत होतात हे मोदक. तर चला आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला मोदक करायचे आहेत ना तळलेले, त्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे मी एक बोल. आता ह्यात थोडं मीठ घालून घेऊया आपण, चवीसाठी मीठ घालून घ्यायचं बस. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पहिला गॅस मी पेटवला आहे आणि ह्याच्यात आपण हे एक चमचा तूप घालून घेऊया आणि थोडंसं गरम करायचं आहे, हे जास्त गरम नाही करायचं. आणि हे आता पिठात घालायचं आहे आपल्याला. थोडं गरम होतं आहे बस. गॅस मी बंद केला आता आणि हे आपण घालून घेऊया ह्याच्यात. आणि आता हे आपण भिजवून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊ आपण प्रथम आणि हे भिजवून घेऊया आपण पीठ. आता हे बघा, आता जास्त म्हणजे चपातीसारखं जसं आपण भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं हे पीठ. आता हे मी मळून घेते पीठ. हे बघा आता झालंय माझं. हे बघा असं किती जास्त म्हणजे चपातीसारखं नाही, थोडंसं घट्ट मळायचं. आता माझं मळलंय मी आणि ह्याच्यात थोडंसं आता हे वर आपण तूप लावून घेऊया. हे तूप लावून याला आपण आता चांगलं अर्ध्या तासासाठी चांगलं त्याला ठेवून देऊया आपण. याला झाकण ठेवूया आणि बंद करूया. आता आपल्याला सारण करायचं आहे ना, त्याच्यासाठी ही खसखस घेतली मी थोडी.
ओके, खसखस घे.
हां, आता ही आपण भाजून घेऊया.
ओके, भाजून घेऊया.
खसखस
खसखस मी बनवणार आहे.
आता हे बघा चांगली भाजून घेऊया आपण खसखस.
मी करते, मी करते, मी करते. मी खसखस भाजून घेते आहे.
हां,
मी डाडूसाठी करते, मम्मासाठी आणि डाडूसाठी.
आता खसखस आपली भाजून होते.
हा,
आता झालेली आहे खसखस आपली भाजून चांगली. बाळांचं खसखस वाजतंय आज.
हा, आज खसखस दे मग.
दे माझी मा देखते मी करते खसखस भाजवते दादूसाठी आणि मम्मासाठी, तुझ्यासाठी आणि बाबांसाठी आणि आयास आणि मम्मासाठी आणि दादूसाठी. ओके, मी करते.
आपली खसखस आता भाजून झालेली आहे. बाळांनी खसखस भाजलेली आहे.
आयाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ये रे.
आता आपण सारण करायला घेऊया. आता गॅस पेटवलाय, थोडं तूप घालते मी. आणि ह्याच्यामध्ये हा एक बोल मी खोबरं, जेवढं खोबरं घेतलंय तेवढाच मी गूळ घेतलेला आहे, ते आता घालून घेऊया. आणि एकदम मिडियम गॅसवर आपण हे करायचं. खोबरं पहिला आपण थोडं परतून घेऊया आणि ह्याच्यात लगेच आपण गूळ घालून घ्यायचं. हे बघा, हा एवढा मी गूळ घेतलाय, एक बोल. हे चांगलं दोन्ही आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर आपण ड्रायफ्रूट्स घालू घेऊ शकतो, काही आपण घालू शकतो, बदाम, पिस्ता, अक्रोड. आता हे आपण मगाशी जे भाजलं होतं ना ते आपण खसखस घालून घेऊया आणि हे चांगलं आता घेऊया. हे बघा, आता ह्याच्यात मी वेलची पावडर घालून घेते. आता आपलं होत आलेलं आहे. हे बघा, आता झालेलं आहे माझं. आता मी गॅस बंद करते आणि हे आपण थंड करून घेऊया तोपर्यंत. हे बघा, आता आपलं पीठ झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे. आता आपण याचे बारीक बारीक गोळे करून घेऊया. आता याला पीठ लावायची आपल्याला आवश्यकता नाही आहे, कारण आपण हे याच्यामध्ये तूप घातलं होतं ना, त्याच्यामुळे. हे बघा, आता हे असं आपण करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता पहिला आधी हे टाकून घेऊया आपण. जेवढं आपल्याला भरायचं तेवढं आपण भरू शकतो. आणि हे हळूहळू आपण हे असं करून घ्यायचं. एकदम सावकाशीने.
हे आपल्याला लहान मोठे कसे करायचे असतील त्या हिशोबाने आपण करायचे. तर कोणाला सगळ्यांनाच आता आकार देता येत नाही, जसा तुम्हाला आकार जमेल त्या हिशोबाने आपण करायचे. आता मी दुसराही करून घेते. हे बघा, आता आपल्याला येत नसेल ना तर आपण नुसतं कळ्या न पाडताही आपण करू शकतो, असं असतं. कळ्या न पाडताही मोदक व्यवस्थित येतो. तर बॅचलर लोकांना ज्यांना मोदक खायची खरंच इच्छा असते पण करता येत नाही, तर त्यांच्यासाठी आज मी दाखवलं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. हे बघा, आता कळ्या न पाडताचं सुद्धा मी दाखवते. तर ह्याच्यामध्ये आपण घालायचं हे सारण, आणि नाही येत असेल आपल्याला कळ्या पाडतात तर डायरेक्ट हे असं फिरवायचं. हे बघा, अशाही येऊ शकतात आपल्याला कळ्या, असंही येतं. आता माझे मोदक झालेले आहेत, आता आपण तळायला घेऊया. आता गॅस पेटवला आहे मी आणि तवा तेलसुद्धा तापलेलं आहे आपलं, आणि आता आपण मोदक सोडून घेऊया. आता हे तीन तीन मोदक आपण सोडून घेऊया. याचं हे तुटू नये म्हणून ह्याच्यावर तेल घालू. पहिला आपण तेल असं घालून घ्यायचं, म्हणजे ते वाकडं होत नाही. मोदकाचं नाक. आता याला आपण उलटं करून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे.
एक मला
हे बघा, आता झाले आपले.
मला लड्डू दे. ते बघ. अरे
आता हे मी काढून घेते.
ते बघ. हे.
एक मला पण लाडू दे.
आता मी बाकीचे दुसरे टाकून घेते आता.
बाप्पाला लाडू मला नको ना.
आता हे काळं करून घेते व्यवस्थित. हे असे व्यवस्थित खरपूस असे मोदक तळता आले पाहिजेत आपल्याला, असे कच्चे नाही काढायचे आपण मोदक. हे बघा आता कसे खरपूस असे झाले पाहिजेत. आता माझं झालं आहे, आता मी हे काढून घेते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक करून दाखवलेले आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा कुठल्या संकष्टीला किंवा अंगारकीला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.